आज आपण भोपळ्याच्या प्लॉटमध्ये आलेले येथील प्रगतीशील शेतकरी श्री कैलास बरसट यांच्या प्लॉटमध्ये तर यांना आपण भोपळा लावण्यासाठी आपले काही प्रोडक्ट वापरले गेलेत तर स्टार्टिंगपासून वापरले गेलेत तर ते कसे वापरले त्याचा काय रिझल्ट आला आपण त्यांच्यामार्फतच मागू काय काय प्रोडक्ट वापरले गेले नमस्कार सर नमस्कार माझं नाव कैलास एकनाथ बरसट मी राहणार तिलोई आणि तालुका आहे दिंडोरी जिल्हा नाशिक मी ह्या वर्षापासून तांबटीला वापरले ते आणि आता भोपळ्याला सुद्धा वापरलंय हे पहिलंच वर्ष पहिलंच वर्ष हो। कुठून सुरुवात केली वापरायची तुम्ही मी म्हणजे भोपळ्या तांबटीला वापरला नंतर भोपळ्याला या वर्षी वापरला तुम्ही डायरेक्ट रोपांपासून रोपांपासून वापरलं कशी वाढ वाटली तुम्हाला मुळ्यांची संख्या भरपूर होती जेव्हा मी म्हणजे प्लॅन तयार केलं झाडाचं त्याच्यात मुळ्यांची बरगोस मुळ्या म्हणजे आपण व्हाईट पीस शूटच केलं होतं त्याच्यामुळे मुळ्या भरपूर दिसायच्या दोन दिवसात त्याचे रिझल्ट भरपूर चांगले आले सॉइल केस सांगा त्यानंतर तुम्ही लागवड के केली आता हा प्लॉट किती दिवसाचा आहे हा प्लॉट झाला आता म्हणजे लागवड करून अडीच वर्ष अडीच महिन्याचा झाला अडीच महिन्याचा झाला आणि खूप हार्वेस्टिंग करून एक महिना झाला एक महिना झाला कशी फळं कशी लागली फळं म्हणजे एकदम चांगले आहेत आणि त्याच्यात आता पाचशे साडेपाचशे कॅरेट तुटले साडेपाचशे कॅरेट तुटले याच्यापूर्वी तुम्ही जे रासायनिक मध्ये करत होते त्याच्यामध्ये याच्यामध्ये काय फरक वाटला तुम्हाला याच्यामध्ये म्हणजे जाळ्यांची संख्या पण वाढली कमी दिवसात जास्त म्हणजे आता पंधरा तोडे झाली पंधरा तोड्यामध्ये अडीचशे जाळी जास्त आणि रासायनिक मध्ये हा किती डिफरन्स निघाला रासायनिक पेक्षा जास्तच उत्पन्न निघालं आणि आपण थोडं रासायनिक वापरला बाकी सेंद्रिय वापरला म्हणजे तुम्ही रासायनिक प्लस आपले प्रोडक्ट दोन्ही वापरले दोन्ही वापरले चालेल आणि कशी वाटते तुम्हाला म्हणजे बघू शकता तुम्ही प्लॉट खूप छान पद्धतीने दिसतय काय वाटतं तुम्हाला शेतकऱ्यांना काय संदेश दिसतो नाही माझं मत आहे आपण सेंद्रिया वळायला पाहिजे कारण की भोपळा डबल होत नाही पण या वर्ष माझं असं मत आहे होत नाही म्हणजे लक्ष आता झालंय पुढच्या वर्षी याच्यातच होणार म्हणजे ह्याच जागेमध्ये समजा तुम्ही आता भोपळा केला तर परत भोपळा होत भोपळा नाही होत मग तुम्ही याच्यापूर्वी याच्यातच केला होता याच्यात मी दोन वर्षापूर्वी करायला राहिलो होतो आणि हे वर्षी पण केला झाडाची मार नाही झाली काही नाही मला रिझात चांगले आले रिस्पॉन्स चांगला भेटला चालेल चालेल अजून पुढच्या वर्षी सुद्धा होऊ शकतोय रसायन सेंद्रिय चालेल तर बघू शकता शेतकरी मित्रांनो की सरांचं म्हणणं आहे की एक भोपळा लावल्यानंतर त्या जागेमध्ये पुन्हा त्या क्वालिटीचा भोपळा होत नाही तर ह्याच्यामध्ये फार मार जास्त होते, होते। हां तर मग खूप चांगल्या पद्धतीने भोपळा झालेले तर सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान राहीन की आपल्या सनेज कंपनीचे सेंद्रिय प्रोडक्ट सगळ्या शेतकऱ्यांनी अवश्य वापरा धन्यवाद